श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मकर संक्रांतीला सुगडांची पूजा केली जाते. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. पण त्यांना सुगड का म्हणतात? वास्तविक पाहता सुगड हा शब्द अपभ्रंश होऊन आला आहे. सुघड या शब्दाचा तो अपभ्रंश होत सुघड म्हणजे सुघटित असा घट. या घटात शेतात बहरलेले नवे धान्य ठेवून त्यांची पूजा करण्याची प्रथा आहे. हे सुगड आपण आणल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, कारण यामध्ये आपल्याला खाण्याच्या वस्तू भरायच्या असतात, ज्यांना आपण ववसा म्हणतो. हे सुगड आपल्याला कधीही पाण्याने धुवायचे नसतात, कारण कोऱ्या खणांचीच पूजा केली जाते. अशा प्रकारे आपल्याला सुगडांची पूजा कशी करायची आहे, त्यानंतर त्या सुगडांचं म्हणजेच त्या बोडक्यांचं, त्या खणांचं आपल्याला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, प्रत्येक महिन्यात सूर्याचे जे राशी परिवर्तन होते त्याला संक्रांत असे म्हणतात. वर्षभरात एकूण 12 संक्रांती येतात. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात एक संक्रांत असते, परंतु मकर संक्रांतीला काही खास महत्त्व आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, यामुळे या सणाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. तर नवीन वर्ष 2024 मध्ये मकर संक्रांत 15 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये हा सण 3 दिवसाचा साजरा केला जातो. पहिल्या दिवशी येते ती भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी येते ते किंक्रांत. या वर्षी मकर संक्रांत आहे सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी आपण मकर संक्रांती साजरी करणार आहात. तर बघा, मकर संक्रांती पुण्यकाळ आहे सकाळी 7 वाजून 15 मिनिटां ते संध्याकाळी 6 वाजून 21 मिनिटांपर्यंत. तर हा कालावधी 11 तास 6 मिनिटांचा आहे. तर मकर संक्रांती महापुण्यकाळ आहे सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी ते 9 वाजून 6 मिनिटांपर्यंत. हा कालावधी आहे 1 तास 51 मिनिटांचा. तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटणं, पतंग उडवणं, यासोबतच महिला सुगडांची पूजा मांडतात. लहान सुगडं देवघरात मांडून त्यांची पूजा केली जाते. धनधान्याचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. तर हे सुगड तुम्हाला मकर संक्रांतीच्या काळात बाजारात मिळून जातील. काळ्या किंवा तांबड्या रंगाचे सुगड असतात. तर तुमच्याकडे ज्या प्रकारचे सुगडांची पूजा केली जाते ते तुम्हाला आणायचे आहे. ते आपल्याला व्यवस्थित आणायचे आहे, कुठनंही तुटलेले फुटलेले नसावेत. व्यवस्थित आणून त्यांना घरी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. त्याला 5 सुगड जे आहेत ते आणायचे आहेत. यानंतर एका पाटावर किंवा चौरंग मांडून हे सुगडांची आपल्याला त्यावरती पूजा करायची आहे. तर पाटाभोवती आपल्याला छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर आपल्याला पाटावर ते लाल किंवा तांबड्या रंगाचे वस्त्र टाकून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहे आणि त्यावर सुगड मांडायचे आहे. सुगड मांडण्याआधी त्यांना हळद कुंकू ओले करून त्यांना उभ्या रेषा लावून सजवायचे आहे. हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ, गव्हाच्या लोंब्या हे सर्व साहित्य सुगडात घालायचे आहे. त्यानंतर सुगडांवरती अक्षदा, फुलं, हळदी कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करायचा आहे. तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी विशेषतः कोकणात काळ्या सुगडांवर लाल सुगड पालथे ठेवण्याची पद्धत आहे. अन्यत्र काळं सुगड मोठं खाली ठेवून त्यावर लाल ठेवून दोन्ही वाण भरतात आणि सुगडांवरती हळदी कुंकू, फुलं, अक्षदा वाहून मनोभावे नमस्कार करायचा आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी या सुगडांना धागा सुद्धा बांधण्यात येतो. तर लाल पिवळा धागा किंवा पांढरा धागा त्याला हळदी कुंकू लावून तो धागा आपण सुगडांना बांधायचा आहे. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा प्रकारे तुम्हाला सुगडांची पूजा करायची आहे. तसेच या पूजेमध्ये एखादी गोष्ट जर तुम्हाला नाही मिळाली किंवा एखादी भाजी जर तुमच्याकडे नसेल तर काहीही हरकत नाही. ज्या भाज्या तुमच्याकडे आहेत त्या भाज्या घालून तुम्हाला सुगडांची पूजा करायची आहे आणि देवांना ते अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये 1 किंवा 2 किंवा 3 अशा महिला असतील तर प्रत्येकीने 5-5 असे वेगवेगळे सुगड आणायचे आहे आणि 5-5 वेगळे सुगड मांडून त्यांची पूजा करायची आहे. तर बघा, काही ठिकाणी यांना सुगड तर काही ठिकाणी यांना बोडके किंवा खण अशा बऱ्याच नावांनी ओळखल्या जाणाऱ्या सुगडांची आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. तसेच आता या सुगडांचं काय करायचं तर बघा, संक्रांतीच्या दिवशी तिळाला आणि गुळाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपल्याला या सुगडांवरती प्रत्येक सुगडावरती थोडे थोडे तीळ आणि थोडे थोडे गुळ जे आहेत ते आपल्याला सर्वत्र टाकायचे आहे. यानंतर तिळगुळ नैवेद्य सुद्धा आपल्याला दाखवायचा आहे किंवा मग तुमच्या घरामध्ये जे काही पदार्थ गोडधोड पदार्थ बनवले जाणार ते तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. आता काही भागांमध्ये पुरणाची पोळी बनवली जाते तर तो तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच हे वाण असतं तर या वाणाला उघडं कधी ठेवायचं नसतं.
आपलंच आपल्याला वाण झाकायचं असतं. कधीही आपण वाण देतो तर ते झाकून देतो. याचा अर्थ असा असतो की माझ्या संसारात धनधान्य धान्य समृद्धी कशाचीही कमतरता पडू नये व माझ्या सुखी संसाराला कोणाची वाईट नजर लागू नये, यासाठी याला झाकून ठेवायचं असते. पूर्ण दिवसभर आपल्याला पूजा झाल्यानंतर याला झाकून ठेवायचं आहे. ही पूजा तुम्हाला सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला कधीही करता येईल आणि तसंच तुम्हाला दिवसभर पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर धूप दीप अगरबत्ती दाखवल्यानंतर तुम्हाला हे झाकून ठेवायचं आहे कपड्याने आणि दिवसभर तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे वाण जे आहे ते तुम्हाला वाटायचं आहे. आता हे वाण कोणाला वाटायचं आहे तर हे वाण तुम्हाला सवाष्ण महिलांना द्यायचं आहे. जर तुम्हाला 5 सवाष्ण महिला मिळाल्या तर अतिशय उत्तम. त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना हे वाण वाटायचं आहे. पण बऱ्याच ठिकाणी आता शहरांमध्ये कोणी कोणाच्या घरी जात नाही, तर त्यासाठी आपल्याला हे वाणाचं काय करायचं, तर हे वाण आपल्याला एक जे आहे ते आपल्या देवघरातच आपल्या कुलदेवी समोर ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं सुगड जे आहे ते आपल्याला तुळशी मातेजवळ ठेवायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू वाहून धूप दीप दाखवून तुळशी मातेकडे ठेवायचं आहे. त्यानंतर 3 सुगड तुम्हाला महिलांना द्यायचे आहे किंवा मग मंदिरात जायचं आहे आणि तिथे जर महिला असतील तर त्यांच्या ओटीमध्ये तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यांच्या ओटीत द्यायचे आहे. यानंतर जे देवघरात आणि तुळशीजवळ जे आपण सुगड ठेवलं आहे त्यातल्या भाज्या ज्या आहेत त्या आपण खाऊ शकतात किंवा मग तुम्ही गाईला सुद्धा खाऊ घालू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला या सुगडांची पूजा करायची आहे आणि हा मकर संक्रांतीचा सण जो आहे तो आनंदाने उत्सवाने सर्वांनी एकत्र होऊन साजरा करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.